नमस्कार, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आम्ही जे सफरचंद सेफचा बगीचा महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात सावली तालुक्यात जो क्रांती बायोटेक मार्फत डेव्हलप केलेले आहेत, इथे लागवड केलेलं सफरचंद आपल्या पुढे दाखवताना रोगमुक्त कलमा सोबतच संपूर्ण मार्गदर्शन तंत्रज्ञान क्रांती बायोटेकने इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. क्रांती बायोटेक हे जागतिक दर्जाचं आहेत. ते शेतकऱ्यांना योग्य तो मार्गदर्शन देऊन टेक्निकली शेतकऱ्यांना तयार करतायत. 2 डिसेंबर 2025, एक वर्ष जुनं ही लागवड आहे. आपण बघू शकता ही सफरचंद सेफची बाग, ज्या धान उत्पादक शेतकऱ्याच्या एरियामध्ये आपण क्रांती बायोटेक मार्फत डेव्हलप केलेली आहे, ती आपण बघू शकता. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं आहे. जागतिक दर्जाचं टेक्नॉलॉजी क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. आपण बघू शकता क्रांती बायोटेक सेफ सफरचंद. संपर्क साधा क्रांती बायोटेकशी 7350287111.